तीस चाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये अशी टीका आम्ही तर कधी बघितली नव्हती मी स्वतः वीस वर्ष काम करतो तर तुमच्या आई वडिलांबद्दल तुमच्या कुटुंबाबद्दल इतक्या हीन दर्जाची टीका तुमच्या जिल्ह्यातल्या भाजपचे आमदार गोपीचंद पडळकरांनी केली तुम्ही काहीच रिॲक्ट झाले नाही तुमची काय भावना काय की का क्या बडा तो सबसे दम बडा मागे मी एकदा कुठंतरी सांगितलेलं आपलं नाव ऐकलं नाही असं भी गाव नाही सगळ्यांना हणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव टाईम आम्ही सगळे वाळवे तालुक्यातली माणसं फार हुशार आहेत दमदार आहेत वेळ बघू एक करेक्ट कार्यक्रम वगैरे म्हणतात करेक्ट कार्यक्रम वगैरे हो म्हणतात हो तो तर